रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. येणारा काळ काँग्रेस पक्षाचाच राहील, आमदार सुभाष धोटे. बाळापूर व पातूर तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक. राजूर जिल्हा चंद्रपूरचे माजी आमदार व चंद्रपूरचे जिल्हाध्यक्ष तथा अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक सुभाष धोटे यांच्या उपस्थितीत शनिवारी 12 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता अकोला नाका बाळापूर येथील सभागृहात बाळापूर व पातूर तालुक्यातील शहर आणि ग्रामीण काँग्रेस पदाधिकाऱ्यांची ब्लॉक निहाय आढावा बैठक संपन्न झाली.
काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात अकोला जिल्ह्यात काँग्रेसचे बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने राजुराचे आमदार तथा चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष सुभाष धोटे यांची अकोला जिल्हा काँग्रेस कमिटी ग्रामीणच्या निरीक्षकपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी लगेचच अकोला जिल्ह्याची धुरा सांभाळत बाळापूर विधानसभा मतदारसंघातील बाळापूर व पातूर तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांची ब्लॉक निहाय आढावा बैठक घेतली. त्यांनी बैठकीत सांगितलं की काँग्रेस पक्षाच्या काय चुका झाल्या यावर विचारमंथन करून आगामी काळात येणारी निवडणूक मोठ्या जोमाने लढू आणि येणारा काळ हा राहुल गांधींचा काँग्रेस पक्षाचाच राहील. काँग्रेसचे दिवस चांगले आहेत, त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घाबरून जाऊ नये आणि जरा काँग्रेस म्हणून काँग्रेसचे काम करावे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळी प्रदेश सचिव प्रकाश तायडे, जिल्हा अध्यक्ष अशोक अमानकर, कार्याध्यक्ष सत्यनारायण घाटोळे, बाळापूर शहराध्यक्ष जमीर उर्फ जम्मू शेठ, राजेश गावडे, शेख मुख्तार शेख अहमद, दीपक पोहरे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी ब्रह्मा इंगळे, हेमंत देशमुख, अझहर उद्दीन यांच्यासह बाळापूर व पातूर शहरासह तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन स्वप्नील पाठक तर आभार नगरसेवक मजहर शेख यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.